Good morning friends, आज मी बनवलेले आहेत मेथीचे पराठे. तुम्ही पाहू शकता मेथीचे पराठे किती लुसलुशीत आणि मऊसूद झालेले आहेत. असे मऊसूद पराठे बनवण्यासाठी यामध्ये मी एक पदार्थ वापरलेला आहे. तो पदार्थ कुठला आहे ज्याच्यामुळे पराठे एवढे मऊसूद झालेले आहेत, चला तर मग आपण याची रेसिपी पाहूयात. इथे मी मेथी घेतलेली आहे. मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. मेथीचा फक्त पानांचा भाग घ्यायचा आहे, आपल्याला जाड देठं घ्यायची नाही आहेत. त्यानंतर इथे मी घेतली आहे हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक मिक्सरला बारीक करून घेऊयात. लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक याचं जाडसर मिश्रण केलं आहे. आता हे मिश्रण आपण थोडंसं साईडला ठेवून देऊया. आता मेथीची पाने आपण चिरून घेत आहोत. आपल्याला जमेल तेवढी किंवा आपल्याला शक्य होईल तेवढी आपण ही पानं बारीक चिरून घ्यायची. याचप्रमाणे कोथिंबीर ही बारीक चिरून घ्यायची आहे. बारीक चिरलेली मेथी आणि कोथिंबीर एका मोठ्या भांड्यामध्ये घेतली आहे. आता यामध्ये आपण पीठ ॲड करूया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ ॲड करूया. 3 चमचे बेसनचं पीठ ॲड केलं आहे.
चवीनुसार मीठ ॲड करूया. एक चमचा धना पावडर ॲड करूया. एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर. आता यामध्ये आपण एक चमचा ओवा ॲड करणार आहे, पण ओवा हातावरती आपण चोळून यामध्ये ॲड करायचं आहे, त्याच्यामुळे याला चव छान येते आणि सुगंधही चांगला येतो. इथे मी थोडीशी कसुरी मेथी ॲड केली. कसुरी मेथीमुळे पराठ्यांना चव छान येते. एक चमचा तीळ ॲड केला आहे. आता मी इथे एक महत्त्वाचा पदार्थ ॲड करते, ते म्हणजे दही. दह्यामुळे पराठे लुसलुशीत आणि मऊसूद होतात. एक 3 ते 4 चमचे मी यामध्ये दही ॲड केलं आहे. थोडीशी हिंग ॲड करूया, त्याच्यामुळे चव छान येते. आता हे सर्व मिश्रण पाणी ॲड न करता आपण मिक्स करून घ्यायचे. सर्व मिश्रण याप्रमाणे चोळून आपण मिक्स करून घ्यायचे. मेथीमध्येही मॉइश्चर असतं, त्यामुळे लगेच पाणी ॲड न करता आपण सर्व मिश्रण याप्रमाणे मिक्स करून घेऊया. सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण किंचित पाणी वापरून पीठ मळून घेऊया. आता आपण यामध्ये एक चमचा तेल ॲड करूया, त्याच्यामुळे पराठे मऊसूद होतात. पुन्हा थोडेसे पाणी ॲड करून पीठ मळून घेऊया. इथे माझ्याकडून एक गोष्ट ॲड करायची राहून गेली, ती म्हणजे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट, ती आपण इथे ॲड करून घेऊया. 1 ते 2 चमचा अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट ॲड करूया.
सर्व मिश्रण छान असे मिक्स करून पीठ याप्रमाणे मळून घेतलं आहे. पीठ मळून झालेलं आहे. याला आता आपण 15 ते 20 मिनटं मुरू देण्यासाठी साईडला ठेवून देऊया. पीठ आपले छान असे मुरलेले आहे. आता आपण पराठे लाटून घेऊयात. चला आपण पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. आपण हाताला थोडेसे तेल लावून घेऊया, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. चला आता आपण पराठा लाटून घेऊयात. इथे मी गव्हाचे कोरडे पीठ घेतलेले आहे. यामध्ये आपण हा जो पिठाचा गोळा केलेला आहे तो डीप करून घेऊया आणि आता याला आपण हळूवारपणे लाटायचे आहे. याप्रमाणे मी सर्व पराठे लाटून घेतले आहेत. पराठे हाय फ्लेमवरती पटपट भाजता यावेत म्हणून मी सर्व पराठे आधीच लाटून ठेवले आहेत. जर आपण लो फ्लेमवरती पराठे भाजले तर ते कडक होण्याची शक्यता असते. चला आता सर्व पराठे भाजून घेऊयात. यासाठी तवा आधी गरम केलेला आहे. थोडंसं तेल सोडूयात साईडनी. पराठा दोन्ही साईडनी खरपूस छान असा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इथे तेलाचा वापर केला आहे, पण आपण तूप किंवा बटर याचाही वापर करू शकतो.
पराठे हाय फ्लेमवरती पटपट भाजून घ्यायचं आहे. जर आपण लो फ्लेमवरती भाजले तर पराठे कडक होण्याची शक्यता असते, म्हणून पराठे हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. चला याप्रमाणेच आपण सर्व पराठे भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पराठा किती छान खरपूस असा भाजलेला आहे. आपण याला आता काढून घेऊयात. चला आता आपले पराठे खाण्यासाठी रेडी आहेत. मी त्याला दही आणि टोमॅटो सॉससोबत सर्व केलेला आहे. सोबत हिरवी मिरची पण आहे तोंडी लावण्यासाठी. चला तर मग आपण पराठा कसा झाला आहे ट्राय करूया. पराठा खूप खमंग आणि टेस्टी झालेला आहे. पराठ्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्त खा आणि मस्त राहा.